डॉक्टरनेच सोनोग्राफीच्या बहाण्यानं अश्लील चाळे केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. आई आणि नर्सला बाहेर बसवून डॉक्टरने या मुलीसोबत सोनोग्राफी रूममध्ये तब्बल अर्धा तास अश्लील चाळे केल्याचा आरोप केला गेलाय. मुलीच्या आईच्या तक्रारीवरून डॉक्टर विरुद्ध पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. आरोपी डॉक्टर अजूनही फरार असून त्याचा शोध सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलंय. साकोली शहरात या घटनेमुळे आता संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे यांच्याकडून. अक्षय, काय नेमकं या डॉक्टरच्या संदर्भात घडलेलं आहे, प्रकरण काय आहे आणि मुख्य म्हणजे पोलिसांनी आता काय याबाबत खुलासा केलाय?
नक्कीच Bhandara जिल्ह्याच्या साकोली शहरातील प्रसिद्ध म्हणून श्याम हॉस्पिटल आहे. यामध्ये सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी सोनोग्राफीच्या बहाण्याने अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना ही साकोलीमध्ये घडलेली आहे. आणि देवेश अग्रवाल असे या डॉक्टरचे नाव असून सदर मुलगी आईसोबत उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये गेली होती. त्या दरम्यान या डॉक्टरने सोनोग्राफी करतो या बहाण्याने त्या मुलीशी अश्लील चाळे केले. ही बाब मुलीने आईला सांगितले आणि त्यानंतर आईने पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली आहे आणि पोलिसांनी गुन्हा दाखल गुन्हा दाखल केला आहे.
हम्म. जी जी
मात्र आरोपी हा फरार आहे.
हम्म हम्म निश्चित. आणि त्याच्यामुळे फरार आरोपी पोलिसांच्या हाती येणं, त्याच्यावर योग्य ती कारवाई होणं फार आवश्यक असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी अक्षय.